राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठच्या मिरज मतदारसंघातून जाणाऱ्या सत्तावीस पॉईंट पाचशे सत्तर किलोमीटर रस्ते कामांसाठी केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांनी तब्बल दोनशे त्र्याऐंशी पॉईंट एकोणपन्नास कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी या संदर्भात नामदार नितीनजी गडकरी यांच्याकडे पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्यास यश आले असून लवकरच या कामाची सुरुवात होईल, असे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुंबई येथून बोलताना सांगितले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ हा सिन्नर शिर्डी, अहमदनगर, दौंड, दहिवडी, विटा, तासगाव, मिरज, म्हैसाळ मार्गे कर्नाटकामध्ये जातो. यातील मिरज मतदारसंघातील काकडवाडी, मैर- मिरज, म्हैसाळ, कर्नाटक बॉर्डर या सत्तावीस पॉईंट पाचशे सत्तर किलोमीटर रस्त्यासाठी तातडीने निधी मंजूर करावा, यासाठी मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांच्याकडे प्रत्यक्ष भेटून तसेच पत्रव्यवहाराद्वारे पाठपुरावा सुरू ठेवला होता. या रस्त्याचे काम झाल्याने या भागातील दळणवळण वाढीस चालना मिळणार आहे.